नाशिक पुणे महामार्गावरील शिखरेवाडी परिसरातील स्टार झोन या मॉलच्या तळमजल्यावर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाने अचानक पेट घेतला. या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही तरुणांच्या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळला. अश्विन पवार, विजय दोंदे, नरेश पोहाल, सुरेश बलसाके, आकाश परचे आणि जयेश बग्गा या तरुणांनी त्वरित अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाचा बंब आगीच्या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. या आगीचं कारण अद्यापपर्यंत समजू शकलेलं नसलं तरी सर्व प्रकारच्या वाहनांची योग्य निगा आणि काळजी घेणं हे आवश्यक असल्याचं या घटनेतून समोर येत आहे. स्टार झोन मॉलच्या तळमजल्यावर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाने अचानक रात्रीच्या सुमारास पेट घेतला. या आगीमध्ये चारचाकी वाहन संपूर्णपणे जळून खाक झालंय. इतरही वाहनांना याची झळ बसली असती, परंतु तरुणांनी दाखवलेल्या प्रसंगावधानतेमुळे हा अनर्थ टळलाय. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.